सत्तावीस एप्रिल एकोणावीसशे एक्केचाळीस ह्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पुतळ या ठिकाणी आलेले होते त्या संदर्भात बाबासाहेब कसे आले पुतळा तर त्याचा संदर्भ असा आहे की भाऊदाजी पाटील देशमुख आणि पानोडीचे सरदारसाहेब थोरात यांचा संबंध थेट बडोद्याशी बडोद्याचे महाराज सईजराव गायकवाड यांच्याशी होता त्यांच्या माध्यमातनं बाबासाहेब सत्तावीस एप्रिल एकोणावीसशे एक्केचाळीस ह्या दिवशी हुतुळ ह्या ठिकाणी आले आल्यानंतर गावात त्यांचे जंगी स्वागत करण्यात आलं संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने देशमुख कुटुंबियांच्या वतीने स्वर्गीय भाऊदाजी पाटील देशमुख यांच्या वाड्यावरती त्यांचा अत्यंत सन्मानपूर्वक बाहून कुटुंबियांच्या वतीने करण्यात आला आणि जी अस्पृ अश्पुर, अस्पृश्यता जी समजली जाते ती खरी तर आमच्या कुटुंबाने पूर्वी झुगारून लावलेली होती अशा या कार्यक्रमाच्या स्मृतिप्रित्यर्थ पुन्हा सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू श्रतेय ॲडव्होकेट प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांचं या निमित्ताने गेल्या ऐंशी वर्षानंतर पुनश्च एकदा या भूमीमध्ये त्यांचा प्रवेश होतो आहे म्हणून प्रसंगी मी व्यक्तीच्या कौतुळकरांच्या वतीने माझ्या कुटुंबियांच्या वतीने सदरच्या कार्यक्रमास आपण सर्वांनी उपस्थित राहावे असं मी नम्र आवाहन करतो धन्यवाद नमस्कार जय भीम जय शिवराय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदस्पृश्य भूमी सोहळ्या दरवर्षीप्रमाणे आपण सत्तावीस एप्रिलला या गावी घेत असतो एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये मध्ये बाबासाहेब कोतुळला आले होते आणि महिलांची एक परिषद त्यांनी या ठिकाणी घेतली होती सगळ्या गावकऱ्यांनी सगळ्या समाजाने मिळून त्याचं भव्य स्वागत केलं होतं त्याच इतिहासाची पुनरावृत्ती म्हणून यावर्षी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर यांना निमंत्रित केले आणि ते सत्तावीस तारखेला आपल्या कोतूर गावी येत आहेत मला सगळ्यांना स्वागत अध्यक्ष म्हणून निमंत्रण द्यायचं आहे आपण सगळे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहा अकोले तालुक्याची ही खासियत राहिली की सगळे जाती धर्म आपण एकत्र राहतो ह्याच खासियतला पुढे नेण्यासाठी हा कार्यक्रम आपण अजून मोठ्या पद्धतीने करत आहोत आपण सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं सत्तावीस एप्रिल सकाळी दहा वाजता कोतुड येथे हा कार्यक्रम आहे आपल्याला सगळ्यांना निमंत्रण आहे धन्यवाद